Jalgaon Jamod तालुक्यातील खांडवी येथील सहकार नेते रमेश निनाजी उमाळे पाटील यांचे दीर्घ आजाराने काल दिनांक सतरा जानेवारी रोजी निधन झाले आहे. खांडवी या छोट्याशा गावाला आपल्या प्रदीर्घ राजकीय कारकिर्दीतून त्यांनी एक वेगळी ओळख निर्माण करून दिली होती. कृषी उत्पन्न बाजार समिती जळगाव जामोदचे मुख्य प्रशासक, माजी पंचायत समिती सदस्य, माजी सरपंच, खांडवी दूध संघाचे संचालक यासह राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष असे विविध पदे त्यांनी भूषवली होती. मराठा समाजासह विविध समाजात त्यांनी अनेक नवख्या लोकांना राजकीय ओळख निर्माण होण्यासाठी आवश्यक राजकीय प्रवास कसा करावा याचे नेहमी मार्गदर्शन केले. त्यांच्या जाण्याने सहकार क्षेत्र, जळगाव जामोद तालुका परिसर तसेच स्थानिक ग्रामस्थांचे कधीही न भरून निघणारे नुकसान झाले आहे. नेहमी गरजूंना मदत करणारा, सामाजिक क्षेत्रात नेहमी सहकार्याची भावना ठेवणारा सच्चा नेता आज पडद्यामागे गेल्याच्या प्रतिक्रिया सर्वसामान्य नागरिकांमध्ये उमटताना दिसत आहेत.